उचगाव येथे एमडी ड्रग्जची विक्री करण्यासाठी आलेल्या तरुणासह दोघांना अटक. 2,36,000 रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर. उचगाव येथे राष्ट्रीय महामार्गावर एमडी ड्रग्जची विक्रीसाठी आलेल्या अभिषेक कुशाची मोरे, वय 23, जाधववाडी घोडके गल्ली आणि विकत घेणारा विवेक तानाजी पोवार, 28, राहणार संकपाळ कॉम्प्लेक्स C1, Uchgaon या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक करून 12.23 ग्रॅम एमडी हा अंमली पदार्थ आणि तीन मोबाईल आणि एक मोटारसायकल असा एकूण 2,36,000 रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस अंमलदार योगेश गोसावी यांना दिनांक 8 रोजी उचगाव येथील राष्ट्रीय महामार्गावर एक इसम मोटारसायकलवरून एमडी ड्रग्जची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून छापा टाकून अभिषेक मोरे हा विवेक पोवार याला विक्री करीत असताना पकडून त्यांच्याकडील मुद्देमाल जप्त केला. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता विवेक पोवार याने नेरूळ, मुंबई येथून आणल्याची माहिती दिल्याने पुढील तपासासाठी त्यांना गांधीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार योगेश गोसावी, वैभव पाटील, समीर कांबळे, विशाळ खराडे, गजानन गुरव, शिवानंद मठपती, संतोष बर्गे, राजू मोरे, प्रदीप पाटील, परशुराम गुजरे आणि अमित मर्दाने.